नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे रामटेक मंदिराची संपूर्ण माहिती घेऊन आली आहे. मित्रांनो, आज आपण रामटेक मंदिराची संपूर्ण माहिती आणि श्रीरामांचा रामटेक मंदिराशी संबंध काय आहे हे पण जाणून घेणार आहोत. रामटेक मंदिर नागपूरपासून 55 किलोमीटर अंतरावर आहे. रामटेक येथे असलेले मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचे अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व असलेली ही पवित्र भूमी आहे, जिथे प्रभू श्रीरामांचे पाय त्या भूमीला लागले होते. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम, भाऊ लक्ष्मण आणि माता जानकी यांनी वनवासात 4 महिने या ठिकाणी घालवले होते, म्हणजेच ते इथेच राहिले. म्हणूनच या ठिकाणाला रामटेक असे नाव पडले. याच ठिकाणी माता सीताने स्वयंपाक करून सर्व स्थानिक ऋषीमुनींना भोजन दिले होते. ह्या जागेचा उल्लेख पद्मपुराणात देखील आहे. तसेच रामटेक इथेच महाकवी कालिदास यांनी महाकाव्य मेघदूतची रचना केली होती. इतिहास पुराणात आणि ग्रंथात या तीर्थक्षेत्राचा स्पष्ट उल्लेख आहे. ह्या गडावर आजच्या काळातही निशाण्या पाहायला मिळतात, जे पाहून या ठिकाणी भगवान श्रीरामांचे पाय पडले होते हे समजते. हे भव्य मंदिर मंदिरापेक्षा किल्ल्यासारखे जास्त दिसते, म्हणून याला गड मंदिर असेही म्हणतात. प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी दूरदूरवरून लोक येथे येतात. त्रेतायुगात येथे एकच पर्वत होता. छिंदवाडा जिल्ह्यातील देवगड किल्ला जिंकल्यानंतर 18व्या शतकात रघुजी भोसले यांनी तो बांधला होता. रामटेकचे प्राचीन नाव रामगिरी होते. हेच रामगिरी नाव महान कवी कालिदास यांच्या मेघदूत मध्ये वर्णित आहे. विस्तीर्ण पर्वतीय प्रदेशात अनेक लहान सरोवर वसलेले आहेत, जी बहुधा पूर्वमेधमध्ये उल्लेखित जनकतनया स्नान पुण्योदकेषु मध्ये नमूद केलेले जलाशय आहेत. नागपूरपासून 55 किलोमीटर अंतरावर स्थित आहेत. रामटेक गाव महाराष्ट्र राज्य महामार्ग 249वर हे मध्य प्रदेशच्या सीमेजवळ वसलेले आहे. रामटेकचा सरासरी मराठी भाषिक दर हा साधारण 75% आहे आणि लोकसंख्या सुमारे 25,000 आहे. भारताचे माजी पंतप्रधान PV Narasimha Rao Ramtek Lok Sabha मतदारसंघातून 1984 आणि 1989मध्ये निवडणूक लढवली होती. रामटेक हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक माधव सदाशिव गोळवलकर यांचेही जन्मस्थान आहे. इथेच एक जैन तीर्थकार शांतीनाथ प्रभू यांचे भव्य सभागृह आहे. 1993मध्ये आचार्य विद्यासागर यांच्याद्वारे इथे भव्य तीर्थाची स्थापना केली गेली.
खिंडसी तलाव, तोतलाडोह धरण हे पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या रामटेकमधील आकर्षणाचे केंद्र आहे. प्रभू श्रीराम आणि रावण यांच्यातील वैर या ठिकाणाहून सुरू झाले. वाल्मिकी रामायणात असा उल्लेख आहे की प्रभू श्रीराम दंडकारण्यातून बंधू लक्ष्मण आणि माता सीतेसह पंचवटीच्या दिशेने जात असताना पावसाळा आला. प्रभू श्रीरामांनी पावसाळ्याचे हे 4 महिने अगस्त्य ऋषींच्या आश्रमात घालवले होते. तेव्हा प्रभू श्रीराम त्यांच्या अवतीभोवती अस्थींचा ढीग पाहिला आणि त्यांनी अगस्त्य ऋषींना याबद्दल विचारले. तेव्हा अगस्त्य ऋषी म्हणाले, ही अस्थी येथील योगी ऋषींची असल्याचे त्यांनी सांगितले आणि म्हणाले, यज्ञ इत्यादी धार्मिक विधी करण्यात राक्षस नेहमीच अडथळे निर्माण करतात. हे सर्व जाणून घेऊन श्रीरामांनी येथील ऋषीमुनींना अभय प्रदान करणार असल्याची प्रतिज्ञा घेतली. असे म्हणतात की श्रीरामांचे ऋषी अगस्त्यांना भेटणे हे निश्चित होते, कारण ऋषींचा रावणाशी संबंध असा होता की ते दोघे चुलत भाऊ होते, ज्याबद्दल क्वचितच कोणाला माहीत आहे. प्रभू श्रीराम हे ऋषी अगस्त्यांना भेटले होते. या भेटीत अगस्त्य ऋषींनी श्रीरामांना रावणाच्या अत्याचाराबद्दल सांगितले. तसेच अगस्त्य ऋषींसोबत राहून शस्त्रास्त्रांचे ज्ञान घेतले होते. याच ठिकाणी अगस्त्य ऋषींकडून श्रीरामांना ब्रह्मास्त्र प्राप्त झाले होते, ज्याच्या मदतीने श्रीरामांनी रावणाचा वध केला. या स्थानाचे वर्णन पद्मपुराणातही आढळते, ज्याला सिंदूरगिरी महात्म्य असे म्हणतात. मंदिराच्या प्रकाशात प्रभू श्रीरामांची प्रतिमा. मंदिराशी संबंधित एका श्रद्धेनुसार मंदिराच्या प्रकाशात प्रभू श्रीरामांची प्रतिमा दिसू शकते. लोककथांनुसार या मंदिराचे दुवे एका साध्वीशी जोडलेले आहेत, ज्याचा प्रभू श्रीरामांशी खोल संबंध असल्याचे मानले जाते. असे म्हणतात की प्रभू श्रीराम साध्वीच्या उद्धारासाठी येथे आले होते. तेव्हा साध्वी सांबुक यांनी त्यांच्याकडून 3 वरदान मागितले होते. पहिले वरदान म्हणजे माझ्या शरीरापासून शिवलिंग तयार झाले पाहिजे. दुसरे म्हणजे माझे तुमच्या आधी म्हणजेच श्रीरामांच्या आधी दर्शन झाले पाहिजे. आणि तिसरे म्हणजे तुम्ही येथे नेहमी प्रकाशाच्या रूपात उपस्थित राहाल. इथल्या लोकांचे असे म्हणणे आहे की पावसाळ्यात येथे वीज चमकते तेव्हा मंदिराच्या शिखरावर एक प्रकाश पडतो आणि तो प्रकाश म्हणजे प्रभू श्रीरामांची प्रतिमा मानली जाते. असे म्हणतात की येथे प्रभू श्रीराम स्वतःच त्या रूपात प्रकट होतात. येथे अनेक लोक आहेत ज्यांनी हा पवित्र आणि चमत्कारिक प्रकाश पाहिला आहे, परंतु असेही म्हणतात की हा प्रकाश केव्हा दिसेल याची निश्चित वेळ नाही.
मौर्य, शुंग, सातवाहन, क्षत्रप आणि मुंड यांच्यानंतर राज्य करणाऱ्या वाकाटक घराण्याने विदर्भावर राज्य केले. इसवी सन 2070 ते 500. वाकाटकच्या दोन राजधान्या होत्या, नंदीवर्धन प्रवरापूर आणि वत्सगुल्मा. त्यापैकी नंदीवर्धन हे वाकाटकची प्राचीन राजधानी रामटेकपासून 7 किलोमीटर दूर होते. त्यामुळे रामटेक किल्ला वाकाटकसाठी एक महत्त्वाचा किल्ला होता. विद्याशक्ती ही वाकाटक वंशाची संस्थापक होते. तो धर्मनिष्ठ आणि सहनशील होते. या वंशातील रुद्रसेन द्वितीयची पत्नी प्रभावती ही चंद्रगुप्त मौर्य द्वितीयची कन्या होती, जी धार्मिक होती आणि तिने आपल्या पुत्रांच्या नरसिंह, वराह, त्रिविक्रम, गुप्तराम यांच्या नावाने मंदिरे बांधली होती. नरसिंह मंदिरामध्ये ठेवलेल्या ब्राह्मी शिलालेखात याचा उल्लेख आहे. प्रभावती गुप्त यांनी रामगिरीची यात्रा केली होती. याच काळात रघुजी भोसले यांनी अंबाला तलावाजवळील मंदिराचा जीर्णोद्धार केला होता आणि रामटेकचा जीर्णोद्धार हा पुरातत्व विभागाकडून 2012ला करण्यात आला. त्यामुळे हा किल्ला आजही पूर्वीच्या वैभवाने उभा आहे. इसवी सन 350मध्ये वाकाटक घराण्याची सत्ता होती. त्याच काळातील रामटेक मंदिराच्या वाटेवर आणखी एका ठिकाणाचे वर्णन आहे, जे महान कवी कालिदास यांच्याशी संबंधित आहे. या ठिकाणाला रामगिरी म्हणतात. असे मानले जाते की याच ठिकाणी संस्कृत कवी कालिदास यांनी त्यांची सर्वात प्रसिद्ध रचना मेघदूत लिहिली होती. जर तुम्ही ही रचना वाचली असेल तर तुम्हाला कळेल की त्यात रामगिरीचा भरपूर उल्लेख आहे. प्राचीन काळातील रामगिरी आज रामटेक म्हणून ओळखली जाते. असे मानले जाते इथल्या विस्तीर्ण पर्वतीय प्रदेशात अनेक लहान मोठे सरोवर आहे. आपण आत्ताच पाहिल्याप्रमाणे ज्याचा उल्लेख जनकतनया स्नान पुण्योदकेषु मध्ये उल्लेख केलेले जलाशय असावेत. 1970 ते 1971मध्ये महाराष्ट्र सरकारने रामटेक मंदिरात कालिदास स्मारक बांधले. संकुल आणि कविकुल गुरु कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना झाली. दुचाकी आणि चारचाकी वाहने थेट रामटेक किल्ल्यावर जाऊ शकतात. वाहनातून खाली उतरल्यावर गडाकडे पाऊल न टाकता उजव्या बाजूला एक मोठा तलाव आहे, ज्याला सिंदूर बावडी म्हणून ओळखले जाते. किल्ल्याच्या वाटेवर प्रार्थनास्थळे आणि खाद्यपदार्थ विक्रीची दुकाने आहेत. किल्ल्याचे पश्चिमाभिमुख प्रवेशद्वार 12 फूट उंच आहे. थोडे पुढे गेल्यावर उजव्या बाजूला गावात जाण्यासाठी पायऱ्या आहेत. किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार पूर्वेकडे आहे. तिसरे प्रवेशद्वार दक्षिणेकडे आहे. या प्रवेशद्वारावर चढण्यासाठी एक जिना आहे. या पायऱ्या सरळ दरवाजाजवळ जातात आणि दरवाजाच्या डाव्या बाजूला या किल्ल्याच्या बुरुजावर एक ध्वज आहे.
तो सर्वात उंच भाग आहे. किल्ल्यावरून संपूर्ण किल्ला आणि रामटेक या गावाचे नयनरम्य दृश्य दिसते आणि येथून नगरधन किल्लाही दिसतो. रामटेक किल्ल्याच्या बांधकामात वाळू सिमेंटचा वापर करण्यात आलेला नाही. ते दगडांनी बनलेले आहे. एक दगड दुसऱ्यावर ठेवून हे मंदिर बांधले आहे, पण या किल्ल्याचा एकही दगड हललेला नाही. तिसऱ्या दाराच्या बाहेर ठीक बाहेर तोफ आहे. प्रवेशद्वाराच्या आत मंदिर परिसर आहे. या संकुलात प्रवेश करण्यासाठी हेमाडपंथी शिल्प असलेल्या द्वारातून जावे लागते. मंदिरात प्रवेश केल्यावर डाव्या बाजूला दशरथ मंदिराच्या भिंतीवर शिल्प कोरलेले आहे. दशरथ मंदिराच्या ठीक मागे बांधलेला तलाव आहे. या तलावावर घुमटी असून तलावात जाण्यासाठी दोन्ही बाजूला पायऱ्या आहेत. या तलावाची पाण्याची पातळी वर्षभर सारखीच राहते असे सांगितले जाते. यातील पाण्याची पातळी नेहमी सामान्य राहते. घुमटीच्या खाली भिंतीवर गंडभेरुंड कोरलेले आहे. तलावाच्या मागे एक छोटा दरवाजा आहे. हा दरवाजा सोडल्यावर किल्लीच्या आकाराची एक सुंदर विहीर आहे. विहिरीच्या डाव्या बाजूला असलेल्या पायऱ्या रामटेक गावात जातात. याला भेट दिल्यानंतर मंदिराच्या संकुलात परत येणारे पहिले लक्ष्मण मंदिर आहे आणि त्याच्या मागे प्रभू श्रीरामांचे मंदिर आहे. या दोन्ही मंदिरांमध्ये नागपूरच्या भोसले राजकर्त्यांनी वापरलेली शस्त्रे कपाटात ठेवलेली आहेत. प्रभू श्रीराम मंदिराच्या मागे लक्ष्मीनारायणाचे मंदिर आहे. या मंदिराच्या गच्चीवरून रामटेक गाव व परिसर दिसतो. दूरध्वनी टॉवर असलेली टेकडी रामटेकपासून एका छोट्याशा पट्ट्याने विभक्त झाली आहे. या टेकडीवर जाण्यासाठी रामटेकजवळील वाहनतळाच्या जवळ येऊन रस्ता ओलांडून रामटेकच्या विरुद्ध दिशेला एक पायवाट आहे, ज्यातून अवघ्या 10 मिनिटात किल्ल्यावर जाता येते. येथे किल्ल्याचे अवशेष पाहिले जाऊ शकतात. त्यांचे दर्शन करून आपण परत पार्किंगच्या जागेजवळ यावे. येथे कालिदासाचे स्मारक आहे. ते पाहून आपले किल्ल्याचे दर्शन पूर्ण झाले. रामटेक मंदिर 152 मीटरवरती टेकडीवर वसलेले आहे आणि 14व्या शतकातील अनेक मंदिरे आहेत. टेकडी चारही बाजूंनी किल्ल्याने वेढलेली असून तिला अनुक्रमे वराह, भैरव, सिंगापूर आणि गोकुळ असे 4 दरवाजे आहेत. परिसरात दशरथ व वशिष्ठ मुनींची मंदिरे असून त्या पाठोपाठ प्रभू श्रीराम आणि माता सीतेचे मंदिर आहे. मात्र भाविक धुमेश्वर महादेव दर्शन घेतल्यानंतर प्रभू श्रीराम मंदिरात जातात. काळ्या पाषाणापासून बनलेली श्रीराम आणि माता सीता यांची सुंदर मूर्ती वनवासी परिवेशात आहे. मंदिरासमोरच लक्ष्मणाचे मंदिर असून याशिवाय इतर दरवाजा आणि श्री लक्ष्मण मंदिरावरील नक्षीकाम विशेष पाहण्यासारखे आहे. याशिवाय इतर काही मंदिरेही परिसरात आहेत. मंदिरासमोर एक तलाव आहे, ज्याला सीता स्नान म्हणतात. रामनवमी आणि त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी येथे मोठी जत्रा भरते. या दिवशी मोठ्या संख्येने भाविक येतात. रामटेकमध्ये माणिकताल आणि मथुरा सागर या दोन बागा आणि दोन तलाव आहेत. त्यापैकी अंबाला तलाव सर्वात मोठा आहे. तलावाच्या काठावर अनेक आधुनिक मंदिरे बांधण्यात आली असून या मंदिरांवर सकाळी सूर्यप्रकाश पडतो आणि तलाव आणि मंदिरांचे एकंदर दृश्य अतिशय आकर्षक बनते. या मंदिरांमध्ये एक आगळेवेगळे सूर्य मंदिरही आहे. अंबाला घाटावर एकूण 8 घाटांची निर्मिती केली गेली आहे आणि त्यांना अष्टतीर्थ नाव देण्यात आले आहे. नगरपालिकेची स्थापना 1867मध्ये झाली. तीर्थक्षेत्रांव्यतिरिक्त रामटेकजवळच्या मॅंगनीज खाणीसाठी देखील प्रसिद्ध आहे. येथील विड्याची पाने प्रसिद्ध असून ही विड्याची पाने पुण्या मुंबईला निर्यात केली जातात. हे नयनरम्य सौंदर्य पाहून महाकवी कालिदास यांना मेघदूतसारखी रचना सुचली आणि येथील त्रिविक्रम वामन मंदिरात गेल्यावर कवी अनिल यांनी भगवान मूर्ती हे खंडकाव्य लिहिले. रामटेकमध्ये दोन जत्रा भरतात. प्रथम त्रिपुरारी पौर्णिमेला आणि दुसरी रामनवमीला. ह्या जत्रा 12व्या शतकापासून आयोजित केल्या जात आहेत, असा उल्लेख लीळा चरित्र ग्रंथात वर्णित आहे. श्रीराम मंदिरात त्रिपुरा प्रज्वलित करण्याची सुरुवात ही भगवान शिवद्वारा त्रिपुरासूर राक्षसाच्या संहाराशी संबंधित आहे. तर श्री चक्रधर स्वामी सुमारे 700 वर्षांपूर्वी आले होते. रामटेकला महानुभाव पंथ हा हिंदूंचा एक संप्रदाय आहे, जो श्री चक्रधर स्वामींनी 1267मध्ये सुरू केला होता. त्यांना देवाचा अवतार मानले जाते. समाजात प्रचलित असलेल्या वाईट गोष्टींवर त्यांनी प्रहार केला आणि अंधश्रद्धेच्या विरोधात जनजागरण केले. श्री चक्रधर स्वामींनी हिंदूच्या जाती व्यवस्थेला आणि निरर्थक परंपरांना कडाडून विरोध केला होता. त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा उपदेश केला. त्याच काळात ते रामटेकला आले आणि त्यांचे मंदिर रामटेकजवळील मनसर येथे आहे.
रामटेक परिसरात प्राचीन बौद्ध संस्कृतीचा शोध लागला आहे. मानसर येथे महाविहार असल्याचे मानले जाते. हे आयुर्वेदाचार्य नागार्जुन यांचे कार्यस्थान होते. 600 वर्षांपूर्वी आयुर्वेदाचार्य नागार्जुन यांचा जन्म झाला. ते आयुर्वेद आणि रसायनशास्त्राचे जनक होते. त्यांनीच महायान पंथाची स्थापना केली. नागार्जुनचे पालनपोषण बौद्ध भिक्षुक यांनी केले. नागार्जुनने आयुर्वेद आणि रसायनशास्त्राचा अभ्यास केला आणि रामटेक परिसरामध्ये ते स्थायिक झाले. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. RD स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन कथेमध्ये.